ज्यांनी ज्यांनी कामगार कल्याण योजनाचे फॉर्म भरलेले होते त्यांना अशा पद्धतीने भांडे भेटलेले आहे. तर किती भांडे भेटलेले आहेत ते आपण पुढे बघूयात. तुम्ही देखील फॉर्म भरले असतील आणि तुम्हाला भांडे भेटले नसतील आणि ते जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. कामगार कल्याण विभागाचे इथे आपण जसे कामामध्ये जेवढे साहित्य लागतात तेवढे सगळे मिळालेले आहे. ते एक मोठी पेटी भेटलेली आहे, ती देखील आपण बघूयात. इथे मोठ्या टीपमध्ये सर्व भांडे दिलेले आहेत आणि त्या भांड्यांची क्वालिटी देखील खूप छान आहे. यामध्ये तीन डब्बे, सहा डिशा, सहा ग्लास, सहा वाट्या आणि सहा मोठ्या प्लेट, डब्बेवाले कुकर त्यामध्ये डब्बेसहित आहेत आणि चम्मच भेटलेले आहेत, कढई प्लस त्यामध्ये मोठे कंटेनर भेटलेले आहे स्टीलचे, तेही चांगल्या क्वालिटीचे भेटलेले आहेत आणि टिफिनचा मोठा डब्बा असतो तो देखील भेटलेला आहे. काही लोकां लोकांना हा फॉर्म भरल्यानंतर कुपन भेटलेले आणि कुपन भेटल्यानंतर त्यांनी कुठे नंबर लावलेले तेव्हा त्यांना हे भांडे भेटलेले. काही लोकांना अजूनपर्यंत भांडे भेटलेले नाही, पण त्यांना अजूनही अपेक्षा आहे की त्यांना भांडे भेटतील. त्यांना कुपन भेटलेले आहे त्यांना भांडे नक्कीच भेटणार आहे. म्हणून ॲप्लिकेशन अजूनही स्टार्ट सुरू सुरू आहे, तर तुम्ही ॲप्लिकेशन देखील करू शकता. घरामध्ये आपल्याला जेवढे सामान लागतात तेवढे या कामगार कल्याण विभागाकडून भेटलेले आहेत. तुम्ही फॉर्म जर भरला नसेल तर फॉर्म नक्की भरा, तुम्हाला देखील असे भांडे मिळतील. या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. कामगार विभाग कल्याणच्या ऑफिसामध्ये जाऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यासोबत तुम्हाला पंधराशे रुपये दे देखील द्यायचे आहेत. काही ठिकाणी हे पंधराशे रुपये देण्याची गरज नाही, काही ठिकाणी हे फ्री देखील आहे. यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मोठमोठे कंटेनर देखील भेटलेले आहेत आणि पातेल्या देखील मोठमोठ्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्ही बघू शकता स्टीलचे सर्व सामान भेटलेलं आहे. पण या योजनेचा लाभ घेऊ शकता, फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला छान छान असे भांडे देखील मिळतील. त्यासाठी तुम्हाला कागदपत्रे देखील लागणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काही ओळखपत्र जमा करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड लागेल, पॅन कार्डनंतर तुम्हाला आधार कार्ड देखील लागेल आणि आधार कार्ड पॅन कार्ड लागल्यानंतर त्यांचा झेरॉक्स आपल्याला द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला रेशन कार्डचं झेरॉक्स देखील यामध्ये सबमिट करायचं आहे. आणि ते तीन चार महिने फॉर्म भरल्यानंतर तीन चार महिन्यानंतर आपल्याला याचं आलं एक कुपन मिळतं आणि ते कुपन मिळाल्यानंतर आपल्याला जे सेंटर दिलेलं असतं किंवा जिथं हे भांडे आलेले असतात तिथं जाऊन आपण ते कुपन दाखवून असे भांडे मिळवू शकतो. काम कामगार कल्याण विभागाचं आपल्याला कार्ड देखील मिळते, ते देखील आपल्याला घेऊन जायचं आहे. जेव्हा आपण भांडे घ्यायला जाणार तेव्हा ते आपल्याला घेऊन यायचं आहे आणि छान असे दडस आणि चांगल्या क्वालिटीचे भांडे तुम्हाला मिळतील. तुम्हाला असे नवीन नवीन अपडेट बघायचे असतील, नवीन नवीन काही योजनेचे बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ती पेटी बघणार आहोत जी मी तुम्हाला मगाशी सांगत होती. तर त्या या पेटीमध्ये भरपूर सारं सामान आलेलं आहे. इथे मच्छरदाणी देखील आलेली आहे, शूज आलेले आहेत, याच्यामध्ये मॅट देखील आलेली आहे, चटई आलेली आहे, दोरी आलेली आहे आणि शूज मोठे देखील आलेले आहे. जेवढं आपल्याला इमारती बांधताना जेवढ्या वस्तूची आपल्याला गरज असते तेवढे सगळे आलेले आहे. हेल्मेट देखील आपल्याला इथं मिळालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जशी आर्मीची पेटी असते तशी मोठी आपल्याला ॲल्युमिनियमची पेटी भेटलेली आहे. दोरी देखील बॉटल भेटलेली आहे. त्यामध्ये कामगार लोकांचा जो पोशाख असतो तो देखील भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता हा पोशाख भेटलेला आणि ही पेटी, हे भांडे असे भेटलेले. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि याला व्हॉट्सॲपला देखील शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहिती मिळेल.